पुरुषोत्तम मास म्हणजेच अधिक मासाचे महत्त्व जाणून नेर येथील दत्त मंदिरामध्ये गजानन महाराज पापडकर यांच्या मधुर वाणीतून शिवमहापुराणाचे महत्त्व कथा व कीर्तनातून भाविकांना सांगण्यात आले. यावेळी महाराजांच्या कीर्तनाला दत्तोपंत भोयर, दीपक पापडकर, विश्वनाथ दोनोडे, बजरंग पापडकर, राजू गुल्हाने, प्रल्हाद ठाकरे, मधुकर साव, विलास गोजे, सुखदेव इंगोले, दिवाकर पाटमासे यांच्या वाद्यांनी कीर्तनाला साथ दिली. कीर्तन संपल्यानंतर शहरातून दिंडी निघणार होती, परंतु सतत येणाऱ्या पावसामुळे दिंडी काढण्यात आली नाही. कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सुमन गाढवे, सुमन तवाडे, बेबी काळे, गीता झोपाटे, वीणा खोडवे, शालिनी जावरकर, सुधा देशमुख, शकुंतला बुराडे, सुमन मोकडकर, इंदू मलमकार, कुसुम जगताप, यशोदा इंगळे, निर्मला कोरे व भारती महाराज महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha न्यूज, नेर.